तर पाहू शकता ही आहे जियांशी, खूप खुश आहे आज ती. तिला चालवलंय आपण मंदिरात दर्शनासाठी.
हसतं बघ कशी
आणि आई आहे, पूर्ण फॅमिली आहे, हर्षू वगैरे सर्व आहेत, दीपाली आहे, स्मिता आहे, आरती आहे आणि माझी छकुली आहे.
हसतं बघ.
हा छकुली, हाय छकुली, हाय.
ऐका बाबाला, ऐका ऐका हा.
तर मित्रांनो श्री तिसाई फुल भंडार मंदिराच्या परिसरातच आहे. पाहू शकता इथे तुम्ही फूल, हार, साडी वगैरे, खण, नारळ, ओटी सर्व आहे. तर पाहू शकता हा आहे खामदेवाचा मंदिर, जय खामदेव. आगरी कोळी समाजात तुम्हाला असे खामदेव किंवा असे खूप सारी अशी छोटी छोटी प्रतिमा भेटतीलच. गावोगावी पण असतात, ज्यांना एशदेव बोलतो आपण, वेशीचे देव. तर खूप छान अशी प्रतिमा आहे. हा खांब पाहू शकता, खूप सुंदर आहे. पाहू शकता छान प्रकारे कुक होत आहे, एकदम हॉटेलसारख्या स्टाईलनी दिसतोय धाबा आणि हॉटेलसारख्या स्टाईलमध्ये. तर खूप छान प्रकारे आपला चिकन तंगडी मसाला शिजतोय. तुम्ही तेल पाहू शकता सेपरेट झाला आहे. दही चिकन तंगडी मसाला आहे हा. त्याचबरोबर इथे खूर आहेत, खूर आणि चणा डाळ, बकऱ्याचे पाया आणि इथे आहे आपला चिकनचा रस्सा. तर चला सर्व करतो आणि दाखवतो आजची डिश. तर मित्रांनो पाहू शकता आपली जी चिकन तंगडी मसाला जो बनवला, थाली सर्व केली आहे. इथे पाहू शकता चिकन तंगडी मसाला आहे, खूप छान प्रकारे कुक झाली, शिजली आहे. इथे आहे बटाटा आणि चिकनचा रस्सा बनवला आहे भातासाठी. हे आहेत खूर आणि डाळ, जे बकऱ्याचे पाया असतात ते सुद्धा बनवले आहेत. इथे तांदळाच्या BHAKRI आहेत, कांदा आहे, लिंबू आहे आणि भात आहे. भातावर थोडा ग्रेव्ही घेतली. तर आजची डिश तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आवडली असेल रेसिपी तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया असाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. एकदा डिश बनवा आणि आनंद घ्या चिकन तंगडी मसाल्याचा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा जो व्लॉग आहे ना खूप छान आणि मजेशीर आहे, कारण आज आम्ही आहे ना आपल्या छकुलीला म्हणजे तर मित्रांनो छकुलीला म्हणजे आपल्या जियांशीला 2 महिने 4 दिवस पूर्ण झाले आहेत. तिला कोणत्याही मंदिरात आम्ही दर्शनासाठी घेऊन गेलो नव्हतो. तर आज सर्वांनी विचार केला, घरच्यांनी पण मी पण, की शुक्रवार आहे, आपल्या परिसरात म्हणजे जिथे मी राहतो तिथने एक 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर तिसगाव आहे.
तिथे जरीमरी तिसाई मातेचा खूप मोठा मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, तिथे तिला दर्शनासाठी घेऊन जाणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही आणि आनंद घ्या कशा प्रकारे आम्ही जियांशीला घेऊन गेलोय, पूजा वगैरे कशी झाली आहे. आणि त्यानंतर घरी आल्यावर बनवणार आहोत आज आम्ही चिकन लेग पीस आहेत, लेग पीस मसाला बनवणार आहोत, चिकन लेग पीस मसाला, ती सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेनच. तर चला पटापट मंदिरात जाऊन येऊया आणि मंदिरातनं आल्यावर चिकन लेग पीस मसाला कसा बनवलाय ही रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. तर चला मंदिरातनं जाऊन येऊया. Hi family. तर मित्रांनो आज जियांशीला आपल्या म्हणजे छकुलीला 2 महिने 4 दिवस झाले आहेत. तिला आपण कोणत्याही मंदिरात दर्शनासाठी घेऊन गेलो नव्हतो. तर आज आहे शुक्रवार. आमच्या घराच्या परिसरात म्हणजे आपल्या बाजूलाच तिसगाव मातेचा मंदिर आहे, जरीमरी तिसाई आई, तिथे आज चाललोय आम्ही पूर्ण फॅमिली तिला दर्शन करण्यासाठी. तर चला कंटिन्यू करूया आजचा व्लॉग. तुम्ही तिला आशीर्वाद द्या आणि आपली जरीमरी आई तिसाई तिथे जाऊन तिला आशीर्वाद घेतो, आज दर्शन करून आणतोय, तिलाही सुख शांती लागो तिच्यासाठी म्हणून आम्ही पूर्ण फॅमिली चाललोय. तर चला डायरेक्ट भेटूया तुम्हाला मंदिरात, मंदिराच्या परिसरातच भेटतोय आणि तिथला परिसर तुम्हाला दाखवतो. तर चला कंटिन्यू करूया आजचा व्लॉग.
काय
तर पाहू शकता ही आहे जियांशी, खूप खुश आहे आज ती.
हसतो हसतो बघ कशी
तिला चालवलंय आपण मंदिरात दर्शनासाठी. आणि आई आहे, पूर्ण फॅमिली आहे, हर्षू वगैरे सर्व आहेत, दीपाली आहे, स्मिता आहे, आरती आहे आणि माझी छकुली आहे.
हसतो बघ.
हा छकुली, हाय छकुली, हाय.
ऐका बाबाला ऐका ऐका हा.
तर मित्रांनो ही आहे जरीमरी देवस्थान तिसगाव कल्याणपूर्व जरीमरी सेवा मंडळ कमानी आहे. सुस्वागतमसाठी इथनं आपल्याला आत जायचं, एंट्री करायची आहे. तर मित्रांनो फायनली पोचलोय तिसगावला आई जरीमरी तिसाई मंदिरात. मंदिर पाहू शकता तुम्ही, खूप छान असा वातावरण आहे. आज आहे शुक्रवार, आईचा वार आहे. पूर्ण फॅमिली मंदिरात पोचलोय. हा मंदिराचा परिसर आहे. गाडी इथे पार्क केली आहे आपली, इथे गाडी पार्किंगमध्ये लावली आहे. हे खामदेव आहे, पाहू शकता खूप छान असा वातावरण आहे. एकदा दाखवतो तुम्हाला पार्किंग. हा मंदिराचा परिसर आहे पार्किंग आणि इथनं एंट्री आहे समोरनं तीस गावात. तर चला जाऊया मंदिरात, दर्शन घेऊया आई जरीमरी तिसाईचं. मित्रांनो श्री तिसाई फुल भंडार मंदिराच्या परिसरातच आहे. पाहू शकता इथे तुम्ही फूल, हार, साडी वगैरे, खण, नारळ, ओटी सर्व आहे. या दादांचा शॉप आहे. जर आले ना मंदिराच्या परिसरात तर नक्की यांच्याकडनं घ्या.
धन्यवाद.
हे पहा, 2 साड्या घेतोय मंदिरात नेण्यासाठी. नारळ आहेत, वेणी आहेत, फुलं पण घेतो.
हा वाईट वेळ देऊ, वाईट वेळ पाहिजे.
राहू दे वाटलं. एक एक चालेल ना?
हो, पहा पूर्ण फॅमिली आहे. हा खण घेतलाय साडी नारळाचा ओटीचा मंदिरात नेण्यासाठी. तर हा आहे देवीच्या मंदिराचा परिसर, एंट्री आहे गेटची. चला जाऊया आत, दर्शन घेऊया. खूप छान असं पाहू शकता नारळ, 5 फळं, खण, साडी वगैरे सर्व आहे. हे आहेत भुजाचे पीठ, म्हणजे चावल भाजून ते जे बनवलं देवीसाठी, ओटीचं सामान आहे सर्व. हे आहेत आपले पुजारी. तुम्ही कधी आले ना मंदिरात तर हे पूजा करतात पुजारी, नक्की भेटा यांना. आणि हे समोर पाहू शकता आपल्या जरीमरी आहे पिसाई, खूप छान अशी प्रतिमा आहे. वर पाहू शकता श्री पिसाई लिहिलंय, मंदिर आहे खूप छान, खूप छान असा परिसर आहे आणि पूर्ण फॅमिली आहे. स्मिता, दीपक, छकुलीचा आपला दर्शनासाठी आलोय. छकुली झोपली, हे आरती आहे, आई आहे. हा आमचा डॉक्टर साहेब पण आलाय, पाहू शकता इथे डॉक्टर विवेक भाने, दीपाली आहे, पूर्ण फॅमिली हर्षू आहे दर्शनासाठी. आणि अजून सुद्धा पब्लिक आली आहे. आज आहे शुक्रवार, आपल्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी सर्व फॅमिली आहे. ही चालू आहे पूजा, आमच्याकडनं पूजा करतायत मंदिरात. छान अशी पूजा चालू आहे, आपलीच पूजा करतायत. जे आपण काय नैवेद्य साडी चोली आणली देवीसाठी, ती पूजा चालू आहे.
नाही नाही नाही.
तर पहा छकुलीला म्हणजे जियांशीला चालवली आहे गुरुजींनी आत दर्शनासाठी. पाहू शकता खूप छान प्रकारे दर्शन करतायत मंदिरात. खूप छान अशी पूजा झाली आहे. पाहू शकता आपले गुरुजी आहेत, पूजा चालू आहे छकुलीची. हे आहेत गुरुजी. खूप छान आणि मन प्रसन्नपूर्वक पूजा झाली आहे. देवांची सुद्धा देवीची सुद्धा आपली पूजा अर्चना चांगली केली आहे. आणि मंदिराच्या परिसरात पाहू शकता खूप रश आहे, गर्दी आहे, खूप भक्तगण आले आहेत.
पहा नाटकं पहा हिची, बघा नाटकं बघा. ड्रेस पहा, ड्रेस खूप छान असा ड्रेस बघा. खूप छान असा परिसर आहे, शांत वाटला. डॉक्टर साहेब आल्यात, मी आहे. तर चला दर्शन झालंय व्यवस्थित, आता निघूया इथनं आणि भेटतो तुम्हाला घरी. हा जाईल हॉस्पिटलला परत, ICU सोडून आलाय. तर चला कंटिन्यू करू. तर पाहू शकता हा आहे खामदेवाचा मंदिर, जय खामदेव. आगरी कोळी समाजात तुम्हाला असे खामदेव किंवा असे खूप सारे अशी छोटी छोटी प्रतिमा भेटतीलच. गावोगावी पण असतात, ज्यांना येशदेव बोलतो आपण, वेशीचे देव. तर खूप छान अशी प्रतिमा आहे. हा खांब पाहू शकता, खूप सुंदर असा खामदेवाची प्रतिमा आहे. इथे आपण दर्शन करूया आणि जाऊया घरी. तर मित्रांनो आपला मंदिरातला दर्शन वगैरे खूप छान झाला. खूप छानरित्या पुजारी जे होते त्यांनी आपला दर्शन वगैरे करून घेतलाय. छकुलीचाही दर्शन खूप छान प्रकारे केलाय. पाहू शकता पूर्ण फॅमिली आपली येते. तर आता आपण जाऊया घरी आणि तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट घरी. तर चला निघूया इथनं. खूप छान वाटलं आज येऊन. तर मित्रांनो आता निघालो आम्ही घरी. दर्शन वगैरे खूप छान झालंय आमचा. पाहू शकता मागची मंडळी दीपाली, आरती, स्मिता आहे, हर्षू आहे, आई आहे, छकुली आपली बघा छकुलीला, हा दीपक आहे आणि हा मी आहे. तर चला आता डायरेक्ट भेटूया घरी आणि पुढचा काय प्लॅन आहे तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो. तर मित्रांनो फायनली आलोय घरी मंदिरातनं. पाहू शकता तुम्ही सर्व, खूप छान अशी पूजा झाली. पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा पूजेचा, कशा प्रकारे मंदिरात पूजा झाली छकुलीची, आपले जियांशीची, आणि खूप मन प्रसन्न झाला. खूप छान असं वातावरण होतं. आता आलोय घरी. तर येथे आहे, तर येथे आणल्यात वडापाव. आता वाजल्यात 11:30, पाहू शकता तुम्ही 11:30 वाजल्या. तर आज स्वयंपाकाला उशीर होईल, तोपर्यंत काय करू वडापाव खाऊया. खूप छान असे वडापाव आहेत आमच्या इथले, कधीतरी तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. इथे आहे चटणी पुदिन्याची तिखटवाली, ही गोड आहे. तर चला वडापाव खाऊया. तर खूप छान असे वडापाव आहेत. हर्षू कसा आहे? मस्त आहे ना आई?
छान आहे, आवडला.
आवडला ना? दीपक तुझं काय म्हणणं आहे?
एकदम छान आहेत आणि खूप भारी टेस्ट आहे त्याची.
आरती
मस्त, एक नंबर. खाल्ला ना अजून खाते आता.
अजून खाल्ला नाही ना? मग खा, आधीच नको बोलू.
नाही.
हा पहा माझा वडापाव माझ्यासाठी. चटणीत त्याला थोडा डीप करूया आणि खाऊया.
चला वडापाव खाऊन घेतो आणि कंटिन्यू करूया. तर मित्रांनो चला साहित्य जाणून घेऊया. आज आपण बनवणार आहोत चिकन तंगडी मसाला आणि त्याचबरोबर थोडंसं चिकनचा रस्सा करणार आहे बटाटा घालून. तर पटापट साहित्य जाणून घेऊया आणि बनवूया आजची डिश. तर मित्रांनो पाहू शकता चिकन तंगडी मसाला बनवण्यासाठी 1.5 किलोचे हे लेग आहेत चिकनचे, तंगडीचे पीसेस आहेत, त्यांना चिरा मारल्यात. जेवढे पण आहेत ना 7 पीस आहेत, पाहू शकता 1.5 किलोच्या आसपास आहेत हे. सगळ्यांना चिरा मारून स्वच्छ धुवून घेतले होते. त्यानंतर हळद आणि मीठ लावून त्यांना ठेवलं होतं. त्यानंतर हे खडे मसाले आहेत, जे आपले खडे मसाले लागतात, तेजपत्ता, दालचिनी, जावित्री, मोठी इलायची, छोटी इलायची, हे घरगुती आपले लाल तिखट मसाले आहेत. हा अर्धा किलो चिकन आहे रशासाठी. हे 4 बारीक चिरलेले टोमॅटो आहेत फोडणीसाठी. हे 4 कांदे आहेत फोडणीसाठीच बारीक चिरलेले. हा आहे खोबऱ्याचा वाटण, त्याच्यात ओला खोबरा आहे, अद्रक, मिरची, लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि त्याचबरोबर तिखट पेस्ट आहे. ही फेटलेली दही आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, हा ठेचलेला लसूण आहे आणि कढीपत्ता आहे. तर चला आता काय करूया, गॅसवर फ्राय पॅन ठेवूया आणि त्यात हे जे आपले चिकन लेग आहेत ना, तंगडी ज्यांना आपण म्हणतोय, जो मसाला बनवतोय, त्यांना जरा तेलावर परतून घेऊया. फ्राय पॅन घेतला आहे, चिकनची कढई आहे. जास्त करून नॉनव्हेज आम्ही याच कढईत बनवतो, मटन चिकन काही असो, ती खास करून आहे ना चिकन आणि मटनसाठीच आम्ही घेतलेली आहे, नॉनस्टिक आहे. तर काय करूया, सर्वात अगोदर हे जे आपले चिकन तंगडी आहेत ना त्यांना तेलामध्ये थोडं फ्राय करून घेऊया. तर आपले जे चिकन तंगडीचे पीसेस आहेत ना तेलामध्ये छान प्रकारे सोडले आहेत. आता यांना जरा फ्राय करून घेऊया गोल्डन कलर येईपर्यंत. चांगले छान असे दोन्ही साईडनं फ्राय करून घ्यायचे. मित्रांनो जे आपले चिकन तंगडी लेग आहेत ना चांगले तेलात फ्राय होत आहेत, तोपर्यंत काय करूया, आपण जो ग्रेव्ही बनवतोय ना रस्सा, त्यासाठी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये टाकलाय तेल, त्याच्यात कांदा, टोमॅटो, सर्व मसाले बॅटर बनवून घेऊया. आणि हा जो चिकन ठेवलाय ना त्याच्यात घालूया घरगुती मसाले आणि त्याला मॅरिनेशन करूया. तर सर्वात अगोदर 2 चम्मच टाकतोय मी लाल मसाला, त्याच्यात टाकतो 1 चम्मच चिकन मसाला, 1 चम्मच टाकतो गरम मसाला, 1 चम्मच टाकतो धणे पावडर, 1 चम्मच टाकतो हळद. याला छान प्रकारे मॅरिनेशन करून घेऊया. तेलही गरम झालं आहे, त्याच्यात टाकूया खडे मसाले. दालचिनीचा तुकडा टाकलाय, 2 फोडणीच्या मिरच्या टाकल्यात बुट्ट्यावाल्या लहान, 2 तेजपत्ता टाकलाय. त्याच्यानंतर टाकतोय लवंग, टाकली एक विलायची, एक स्टार फूल टाकलाय, जावित्री टाकली आहे आणि एक मोठी विलायची टाकली आहे. मसाले आहेत ना मंद आगेवर भाजायचे छान प्रकारे आणि त्याच प्रमाणात टाकूया जिरा थोडासा. चला यांना चांगलं भाजून घेऊया. आपले खडे मसाले त्याबरोबर लसूण आणि जे आपण कढीपत्ता टाकलेला तो सुद्धा छान फोडणी झाली आहे. आता बारीक चिरलेला कांदा घालूया.
आपल्या क्वांटिटीनुसार कांदा घाला. कांद्याला पण आपल्याला गोल्डन मऊ करून घ्यायचा आहे, क्रिस्पी एकदम मऊ करायचं आहे, लाल कलर येईपर्यंत. तर चला कांदा भाजून घेऊया. तर ऑलमोस्ट 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. फ्राय पॅनचं झाकण बघूया काढून आणि पाहू शकता कंडिशन आपले जे चिकन तंगडी आहेत ना छान प्रकारे तेलामध्ये फ्राय झाल्यात, तुम्ही पाहू शकता. आणि कडक सुद्धा झाल्यात. कडक म्हणजे जो याचा मांस आहे ना खूप छान प्रकारे शिजला आहे. आता यांना काय करूया, काढून घेऊया एक डिशमध्ये आणि बनवूया चिकन तंगडी मसाला. तर पाहू शकता आपला जो कांदा आहे ना छान प्रकारे कलर आलाय त्याला. आता काय करूया, या स्टेजवर तिखट पेस्ट टाकूया तिखटपणासाठी, अद्रक मिरची लसूणची. आणि त्याचबरोबर खोबऱ्याचा जो वाटण केला आहे ना आपण, हा पाहू शकता याला 2 ते 3 चम्मच घालूया. आपण रस्सा बनवतोय, 6 माणसांची क्वांटिटी आहे त्या हिशोबात चिकन तंगडी मसाला आणि रस्सा बनवतोय चिकनचा. तर यांना एकदा भाजून घेऊया. तर आपला वाटण आणि अद्रक लसूण मिरचीची पेस्ट हे ना छान प्रकारे शिजली आहे तेलात. आता काय करूया, आगरी तिखट लाल मसाला आहे 3 चम्मच छोटे घालूया. आपल्या क्वांटिटीनुसार तिखटपणानुसार तुम्ही घाला. त्यानंतर 1 चम्मच हळदी पावडर घालूया, 1 चम्मच घालूया चिकन मसाला, 1 चम्मच घालूया अख्खे मसाले आपले आणि थोडीशी टाकूया धनिया पावडर. आणि या सगळ्या मसाल्यांना एकजीव करून घेऊया तेलात, छान प्रकारे बॅटर बनवूया. मित्रांनो हा जो वाटण आहे ना छान प्रकारे तेलात शिजू द्या, फ्राय होऊ द्या. तेल तर पाहू शकता वर आलाय, जेणेकरून 2 ते 3 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. आणि त्यानंतर हा जो मॅरिनेशन केलेला चिकन आहे ना त्याला टाकून त्याची रस्सा बनवून घेऊया. तर पाहू शकता सेम फ्राय पॅन यूज केला आहे, त्याच्यात तेलही सेम आहे. आता सर्वप्रथम हे जे खडे मसाले आहेत ना त्यांना सोडूया आणि त्यांना मंद आगेवर भाजून घेऊया. तर आपले खडे मसाले तर तेलात छान प्रकारे भाजल्यात. आता काय करूया, लसूण ठेचलेला आणि कढीपत्ता याला सुद्धा घालूया. आपला बॅटर छान प्रकारे कलर आलाय, रंगत आली आहे, ऑइल सेपरेटली झालाय. या स्टेजवर काय करूया, बारीक चिरलेला टोमॅटो घालूया, ह्यालाही एकजीव करूया. तर चला पटकन करून घेतो एकजीव याला आणि 1-2 मिनिटं शिजवून घेऊया. तर आपले खडे मसाले लसूण वगैरे छान प्रकारे पाहू शकता तुम्ही, रंगत लसूणही लाल झालाय. आता या स्टेजवर हा जो बारीक चिरलेला कांदा आहे ना त्याला घालूया आणि त्यालाही मऊ करून घेऊया. तर पाहू शकता आपली ग्रेव्ही छान प्रकारे शिजली आहे, ऑइल सेपरेटली झाला आहे. आता हा जो मॅरिनेशन केलेला चिकन आहे ना, चिकनचे जे पीसेस आहेत ना, त्यांना त्याच्यामध्ये ॲड करूया. ह्या प्रकारे तुम्हाला ॲड करायचे आणि मसाल्यात भाजायचे आहेत एक 2 ते 3 मिनटं. तर चला ॲड तर केल्या, त्यांना छान प्रकारे एकजीव करूयात, भाजूया मसाल्यामध्ये एक 2 ते 3 मिनटं. तर ऑलमोस्ट 2 ते 3 मिनटं झाले आहेत. तुम्ही रंगत पाहू शकता, कलर खूप छान असा कलर आला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, तुमच्या चवीनुसार टाका. मीठ काय नंतरही आपण घालू शकतोय. आणि त्यानंतर काय करायचं, हे जे बटाटो कापले आहेत ना आपण, त्यांना चिकनमध्ये ॲड करायचं, एकजीव करायचं आहे. तुमच्या गरजेनुसार पाणी टाका, ग्रेव्हीनुसार, आणि कुकरला शिजवून घ्या. तर चला एकजीव करून घेतो, पाणी टाकतो आणि शिजवून घेतो आणि दाखवतो तुम्हाला चिकन तंगडीची प्रोसेस. तर आपला कांदा आहे ना छान प्रकारे लाल झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, तिखटपणासाठी अद्रक लसूण मिरची आणि जी कोथिंबीरची आपण पेस्ट बनवलेली तिला घालूया. 1.5 चम्मच घातला आहे. आणि त्याचबरोबर ओल्या खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे ते घालूया आपण 2 चम्मच. आणि यांना छान प्रकारे एकजीव करून घेऊया, तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया, परतून घेऊया. तर पाहू शकता आपला जो कांदा टोमॅटो जे वाटण टाकलेलं, ओल्या खोबऱ्याचं अद्रक लसूणची पेस्ट टाकली, छान प्रकारे शिजली. आता काय करूया, या स्टेजवर घालूया मसाले. तर 2 चम्मच घालूया लाल तिखट मसाले, छोटे चम्मच आहेत, तुम्ही 2 किंवा 3 तुमच्या क्वांटिटीनुसार. चला मी पण 3 घालतोय. आणि त्याच्यानंतर 2 चम्मच घालूया छोटेवाले चिकन मसाला आणि त्यानंतर घालूया 2 चम्मच आपले धनिया पावडर आणि 2 चम्मच घालूया आपले गरम मसाले वाटलेले, एकच चम्मच घालूया, बाकी नंतर घालूया. आणि या मसाल्यांना छान प्रकारे एकजीव करून घेऊया, याची एक ग्रेव्ही बनवूया. आता या स्टेजवर काय करायचं, हे जे आपलं पेस्ट बनवलेले त्याचं पाणी उरलं होतं मिक्सरला, तोच पाणी मी ॲड केला आहे. चला याला परतून घेऊया, शिजवून घेऊया. तर पाहू शकता आपला जो बॅटर आहे ना, वाटण आहे ना, मसाला चिकन तंगडीचा खूप छान प्रकारे कुक झाला, शिजलाय, ऑइल सुद्धा सेपरेटली झालाय. तर या स्टेजवर हे जे आपण चिकनचे तंगडीचे पीसेस आहेत ना, त्यांना आपण जे तेलावर थोडे फ्राय केले होते त्यांना टाकूया याच्यात आणि एकजीव करून आहे ना एक 5 ते 10 मिनिटं झाकण देऊन शिजवूया. तर चला एकजीव करून घेतो यांना पटकन आणि शिजवून तुम्हाला दाखवतो आजची डिश जी आहे चिकन तंगडी मसाला. तर ऑलमोस्ट 5 ते 7 मिनिटं झाले आहेत. तुम्ही कलर पाहू शकता चिकन तंगडीचा, ग्रेव्ही ऑइलसुद्धा सेपरेटली झाला आहे. आता या स्टेजवर जी फेटलेली दही आहे ना तिला तुम्ही घाला. जर तुम्हाला दही आवडत नसेल तर स्किप करा. दहीने एक छान टेस्ट येते आणि पचण्याची मदत होते, चिकन छान लागतो. तर चला दहीला एकजीव करूया आणि गरजेनुसार पाणी टाकून चिकन तंगडी मसाला तयार करून घेऊया. तर छान प्रकारे एकजीव केली आहे मसाल्यात चिकन तंगडी मसाला जो बनवतोय.
रंगत पाहू शकता, कलर पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे. आता काय करूया, फ्राय पॅनचं ठेवूया झाकण आणि 5 मिनिटं वाफेवर शिजवूया. तर मित्रांनो फ्राय पॅनचा झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपले चिकन तंगडी मसाला आहे. पाहू शकता छान प्रकारे कुक होत आहे, एकदम हॉटेलसारख्या स्टाईलनी दिसतोय धाबा आणि हॉटेलसारख्या स्टाईलमध्ये. तर खूप छान प्रकारे आपला चिकन तंगडी मसाला शिजतोय. तुम्ही तेल पाहू शकता सेपरेट झाला आहे, दहीने आपला कमाल केला आहे, खूप छान अशी रंगत आली आहे. चिकन तंगडी मसालाही खूप छान झाला आहे. आता काय करूया, आपल्या गरजेनुसार त्याच्यात टाकूया पाणी. गरम पाणी ॲड करायचं आहे जेणेकरून आपले जे चिकनचे तंगडी आहेत ना, पीसेस खूप मोठे आहेत, लवकर शिजतील. तर ॲड करूया थोडा पाणी आणि शिजवून घेऊया झाकून ठेवूया 5 ते 7 मिनिटं. तर चला एकदा एकजीव करूया सर्व पीसेस जेवढे आहेत त्यांना आणि छान प्रकारे झाकण देऊन शिजवूया. जर तुम्हाला ग्रेव्ही खायची असेल ना तर तुम्ही ग्रेव्हीसुद्धा याच्यात खाऊ शकता. जर तुम्हाला सुखं करायचं असेल चिकन तंगडी मसाला जो आज मी बनवतोय तर सुखंसुद्धा लय भारी लागते. तर चला यांना शिजवून घेऊया झाकण देऊन आणि सर्व करून दाखवतो डायरेक्ट तुम्हाला आजची डिश, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. व्हिडिओ कसे आम्ही मंदिरात गेलेलो ते सुद्धा शूट केलं आहे आणि रेसिपीसुद्धा शूट केली आहे, तर थोडा मोठा होईल, तर प्लीज माइंड नका करू, बघा आणि आनंद घ्या. तर चला याला झाकण देऊया आणि शिजवूया एक 5 ते 7 मिनिटं आणि डायरेक्ट सर्व करून दाखवतो आजची थाळी. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही इथे चिकन तंगडी मसाला खूप छान प्रकारे कुक झाली आहे, शिजली आहे, तेलसुद्धा सेपरेटली झाला आहे. आपला जो चिकन तंगडी मसाला आहे ना थोडा ड्राय करतोय, रस्सा जो आहे ना त्याची ग्रेव्ही थोडी ड्राय करूया, सुकवूया त्याला. आणि त्याचबरोबर येथे पाहू शकता खूर आणि चणा दाल आहे, खूप छान अशी ही पण डिश आहे. सेपरेटली कधीतरी तुम्हाला दाखवेन मी, चणा डाळ आणि खूर बनवले आहेत. आणि त्याचबरोबर इकडे आपला जो चिकन रस्सा जो केला आहे ना बटाटा घालून, तो सुद्धा छान प्रकारे कुक झाला आहे. तुम्ही रोगण पाहू शकता वर, खूप छान अशी डिश आहे आजची. तर चला डिश सर्व करूया, सजवूया आणि तुम्हाला एकदा दाखवतो आजची जी रेसिपी आहे. चिकन तंगडी मसाला आहे, त्याचबरोबर चिकन तंगडी मसाला आहे हा, त्याचबरोबर इथे खूर आहेत, खूर आणि चणा डाळ, बकऱ्याचे पाया, आणि इथे आहे आपला चिकनचा रस्सा. तर चला सर्व करतो आणि दाखवतो आजची डिश. मित्रांनो पाहू शकता आपली जी चिकन तंगडी मसाला जो बनवला, थाळी सर्व केली आहे. इथे पाहू शकता चिकन तंगडी मसाला आहे, खूप छान प्रकारे कुक झाली, शिजली आहे. इथे आहे बटाटा आणि चिकनचा रस्सा बनवला आहे भातासाठी. हे आहेत खूर आणि डाळ, जे बकऱ्याचे पाया असतात ते सुद्धा बनवले आहेत. इथे तांदळाच्या BHAKRI आहेत, कांदा आहे, निंबू आहे आणि भात आहे. भातावर थोडा ग्रेव्ही घेतली. तर आजची डिश तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आवडली असेल रेसिपी तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया असाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. एकदा डिश बनवा आणि आनंद घ्या चिकन तंगडी मसाल्याचा.